केस अवेळी पांढरे होणे, केस गळणे, केसांची वाढ थांबणे, त्यासोबतच केसामध्ये डॅन्ड्रफ होणे अशा प्रकारच्या अनेक समस्यांवरती आज आपण एक घरगुती उपाय बघणार आहोत जो माझ्या आईने मला सांगितलेला आहे. आणि बघू शकता तिच्या ह्या वयातही तुम्हाला एकही पांढरा केस दिसणार नाही आणि स्मूथ अँड सिल्की केस आहेत, काळे कुट्ट, लांब सडक, खूपच छान दाट देखील आहेत. नक्कीच तुम्ही पण हा उपाय वापरून अशा प्रकारे लांब सडक, काळे भोर आणि दाट केस मिळवू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आणि फक्त तिला आणि मलाच नाही, भरपूर जणांना याचा रिझल्ट आलेला आहे आणि घरगुती उपाय आहे, त्यामुळे यामध्ये पैसेही खर्च होणार नाहीत. आजच हा उपाय करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, जो की आपल्याला कुठेही अगदी फ्रीमध्ये मिळेल. आणि इथे कढीपत्ता वापरण्याचं कारण असं की कढीपत्त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे की आपल्या स्काल्पला म्हणजे केसांच्या मुळांना खूप जास्त हेल्दी बनवतात आणि आपले जे डॅन्ड्रफ आहे त्याला देखील काढतात. त्यासोबतच कोणतं इन्फेक्शन केसांमध्ये होऊ देत नाही, ज्यामुळे त्याची मुळं खूप छान मजबूत होतात. त्यामुळे कढीपत्त्याचा वापर नक्की करा. कढीपत्त्याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. इथे आपण दोन पद्धती बघणार आहोत, जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही हे अप्लाय करू शकता. आणि इथे आता आपल्याला कढीपत्ता जो घ्यायचा आहे तो अगदी तुम्ही कमी जास्त देखील घेतला तरी चालेल. आणि बघू शकता सात आठ पानं याची मोठी मोठी मी घेतलेली आहेत. आणि कढीपत्त्यावर खूप जास्त जर धूळ असेल तर कढीपत्ता स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्याला एखाद्या कोरड्या कपड्याने कोरडं करा, वाळवायचा नाही. तर त्यानंतर इथे बघा आता आपल्याला घ्यायचे आहेत मेथीदाणे. दोन चमचे मेथीदाणे आपल्याला इथे लागणार आहेत. मेथीदाणा वापरण्याचं कारणही असं की आपले जे केस आहेत त्यांना मेथीदाणा खूप जास्त दाट करतो, केस गळती थांबवतो आणि मेथीदाण्यामध्ये देखील अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल असे गुण असतात जे आपल्या केसांना खूप जास्त फायदा देतात. त्यासोबतच इथे आपल्याला वापरायचा आहे कांदा. मीडियम साईजचा कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि कांदा आपण यासाठी इथे वापरणार आहोत कारण की कांद्यामध्ये sodium, potassium, folates, vitamin A, C आणि ई, कॅल्शियम, मॅग्नेशियम असे भरपूर पदार्थ असतात जे की आपल्या केसांना खूप जास्त हेल्दी बनवतात. त्यासोबतच इथे आपल्याला वापरायचे आहे दालचिनी. दालचिनीचा एक छोटा तुकडा बघू शकता मी इथे घेतलेला आहे. दालचिनी वापरणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर केस स्मूथ अँड सिल्की देखील बनवायचे असतील तर दालचिनीचा नक्की वापर करा. तर इथे बघा आता या चार वस्तू आपण घेतलेल्या आहेत. आता या अशाच जर आपण केसांवरती लावल्या तर नक्कीच याचा फायदा होणार नाही किंवा वेगवेगळ्या जरी लावल्या तरी फायदा होणार नाही, याची एक प्रोसेस आहे. आणि इथे बघू शकता आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला दालचिनी, कांदा आणि मेथीदाणे टाकायचे आहेत. आता या चारही वस्तू आपण एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित यामध्ये पाणी न टाकता आपण याला फिरवून घेऊ शकतो, कारण की कांद्यामध्ये थोडाफार जो रस असतो त्यामुळे ही पेस्ट खूप छान अशी बनते. तर आता बघू शकता भरपूर ही पेस्ट तयार झालेली आहे. आता या पेस्टला आपण दोन पद्धतीने वापरू शकतो.
एकतर बघा यामध्ये सर्व वस्तू खूप छान एकजीव झालेल्या आहेत. यामध्ये जर मेथीदाणे तुम्ही अगोदर थोडं वेळ असेल तर एक अर्धा तास देखील भिजवून यामध्ये मेथीदाणे टाकू शकता, जेणेकरून खूप लवकर मिक्सरमध्ये ते बारीक होतात. असंही बारीक होतात, एक दोन वेळा थोडंसं फिरवून घ्यावं लागतं. तर बघू शकता आता या सर्व वस्तू छान एकजीव झालेल्या आहेत. आता याला दोन पद्धतीने दोन वेगवेगळ्या प्रकारे कसं वापरायचं ते बघूयात. तर आता इथे आपण हे जे पेस्ट बनवलेली आहे त्याला जर हाताने असं दाबलं तर यामधून रस निघतो. आता या सर्व वस्तू एकजीव झाल्यानंतर हा रस जो आहे तो खूप गुणकारी आहे. रस काढण्यासाठी इथे तर तुम्ही एखादा थोडासा पातळ कपडा घ्या कॉटनचा, त्यामध्ये पिळून रस काढू शकता किंवा हाताने देखील खूप व्यवस्थित थोडंसं दाबल्यानंतर हा रस निघतो. जास्त नाही, इथे आपल्याला दोन ते तीन चमचे रस हवा आहे. आणि हा रस जो आहे तो आपण कसा कधी कुठे वापरायचा ते अगोदर आपण बघणारच आहोत, प्रॅक्टिकली मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर बघा आता पेस्ट मी अर्धी अशी काढून घेतलेली आहे. तर एका वाटीमध्ये आता रस आपण हा काढूयात. हा रस तुम्ही बनवून देखील ठेवू शकता, अगदी हेअर सिरम म्हणून तुम्ही याला वापरू शकता. केसांना खूप छान नरिश करतो, त्यासोबतच डॅमेज जे आपले केसांची मुळं असतात त्यांना खूप छान रिकवर करतो, हेल्दी बनवतो आणि केस स्मूथ अँड सिल्की देखील खूप छान होतात. तर आता हा रस आपण काढून फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवला तर दोन ते तीन दिवस तुम्हाला याचा वापर करता येईल. थोडासाच आहे तर एका दिवसामध्ये एवढा पुरेसा होतो, पण अगदी जास्त जर तुम्ही बनवला तर दोन तीन दिवसासाठीचा तुम्ही बनवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवला तर वापरायला येईल. पण जास्त करून तर कधीही कोणत्या गोष्टी फ्रेश बनवाव्या आणि फ्रेश वापराव्या. तर आता तो कसा वापरायचा ते आपण पुढे बघूयात. त्या अगोदर याचं तेल कसं बनवायचं ते बघूयात. तर इथे ही पेस्ट अर्धी जी काढून ठेवलेली आहे ती मी इथे घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तेल. इथे कोणतंही तेल वापरू शकता तुम्ही, जे केसांना लावता, कोकोनट ऑइल, सरसोचं तेल किंवा इतर कोणतं तेल वापरत असाल तर तेल ते घ्या. सात आठ चमचे किंवा दहा बारा चमचे हे तेल घ्यायचं आहे. पेस्टनुसार तेल कमी जास्त तुम्ही करू शकता. तर साधारण दहा बारा चमचे मी इथे तेल घेतलं. कढई एक छोटीशी घेतली, याला तेल थोडंसं गरम झालं की ही पेस्ट आपली ह्या तेलामध्ये टाकायची आणि त्यानंतर कमी गॅसवर याला छान गरम करून घ्यायचं. इथं हे जे तेल आहे ते तुम्ही अगदी वर्षभराचं देखील एकदाच बनवून ठेवू शकता. फक्त इथे एका गोष्टीची काळजी घ्या की हे जे तेल आहे ते व्यवस्थित गरम टेम्परेचर याचं झालं पाहिजे, तरच तुम्ही याला जास्त दिवस टिकवून ठेवू शकता. म्हणजे यामध्ये टाकलेल्या ज्या वस्तू आहेत त्या अशा काळ्या कुट्ट आपल्याला करायच्या आहेत. जर या वस्तू थोड्याफारही थोड्या अशा राहिल्या ओल्या किंवा त्या जर तुम्ही अशा व्यवस्थित गरम केल्या नाही तर त्यामध्ये कसं फंगल तयार होतं, पाण्याचा थोडाफार जरी कण राहिला तरी ते लवकर खराब होतं. त्यामुळे छान या वस्तू काळ्या कुट्ट करून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आता तेल थोडंसं थंड झालेलं आहे, याला मी छान व्यवस्थित गाळून घेत आहे. आता हे तेल बघा अगदी घरगुती नॅचरल तेल आहे, यामध्ये कोणतंही केमिकल नाही आणि आपण बऱ्याच वेळा भरपूर केसांवरती केमिकल वापरतो आणि आपले केस खराब होतात. तर कितीही खराब झालेले केस असू द्या, अगदी खूप छान ते कव्हर होतील, रिकवर होतील.
त्यासोबतच अगदी केस जर तुमचे आत्ताच पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल तर तुम्ही हे तेल वापरायला सुरुवात करा, म्हणजे पुढे अजून भविष्यात जास्त केस पांढरे होणार नाहीत. त्यासोबतच अगदी वयामानानुसार केस पांढरे झाले असतील तर ते केस काळे व्हायला थोडासा वेळ लागू शकतो, पण अगदी तुमचं वय नाही आणि केस पांढरे होत असतील तर त्यावरती तुम्ही नक्कीच हे वापरू शकता. तुम्हाला खूप छान चांगला रिझल्ट मिळेल. आणि खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे देखील लक्ष ठेवा, हेल्दी खा, त्यामुळे देखील आपल्या केसांवरती खूप जास्त प्रभाव पडतो. आता हे जे आपण लिक्विड काढून ठेवलेलं आहे ते कसं वापरायचं किंवा तेल कसं लावायचं ते बघूयात आणि किती वेळा लावायचं, किती तास ठेवायचं हे देखील आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर आता इथे बघा, अगोदर हे जे लिक्विड आहे ते कसं लावायचं, एकतर हे लिक्विड आपल्याला दोन चमच्यापेक्षा जास्त लागणार नाही. तर लावण्याची पद्धत अशी की थोडंसं बोटांवरती घ्यायचं आणि केसांच्या मुळांवरती याला लावायचं. केसांवरती देखील लावायचं आहे पण मुळांना अगोदर लावून घ्या. अगदी आपल्याला हे पूर्ण ओलं करायचं नाही, फक्त थोडं थोडंसं सीरम सारखं हे आपल्याला लावायचं आहे. यामुळे एकतर केस आपले खूप छान निरोगी होतात, त्यासोबतच डॅन्ड्रफ देखील हळूहळू जातो, स्मूथ अँड सिल्की विशेष म्हणजे केस होतात आणि केस गळती देखील थांबते. तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून देखील याला स्प्रे केसांवरती करू शकता. खूप छान तुमचे केस डॅमेज होण्यापासून वाचतील. बऱ्याच वेळा खूप केमिकल वापरून केस डॅमेज होतात, म्हणजे अगदी रफ होतात, अगदी वेगळेच दिसायला लागतात, शायनिंग निघून जाते. तर त्यासाठी देखील तुम्ही हे असं केसांवरती लावू शकता. हे लिक्विड आणि हे तेल आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपल्याला लावायचं आहे आणि जास्त नाही, अर्धा एक तास केसांवरती ठेवा आणि त्यानंतर रेग्युलर प्रमाणे केस धुवून टाका. तेलही आणि लिक्विडही दोन्हीसाठी एकच प्रोसेस आहे. शंभर टक्के रिझल्ट मिळेल, नक्की एकदा करा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.